शिंगरगाव पंचायत क्षेत्रातील कुंबेलनाका येथील खालच्या गल्लीत मूलभूत सुविधांचा गंभीर अभाव जाणवतो आहे. येथे रस्ता नसल्याने आणि वीज खांब उभे नसल्याने स्थानिक नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावच्या परिसराला लागून दाट जंगल क्षेत्र असल्याने वन्य प्राण्यांचा वावर नेहमीच असतो. मात्र रस्त्यावर दिव्यांचा उजेड नसल्याने रात्रीच्या वेळी ग्रामस्थांना भीतीच्या छायेखाली राहावे लागत आहे. तसेच गल्लीत सुमारे तीनशे मीटर अंतरापर्यंत रस्ता नसल्याने पावसाळ्यात चिखलाचे साम्राज्य निर्माण होते. त्यामुळे वाहतुकीसह शाळकरी मुलापासून वृद्धापर्यंत सर्वांचेच हाल होतात. ग्रामस्थांनी या संदर्भात पंचायतीला अनेक वेळा लेखी व तोंडी सूचना दिल्या, मात्र आजवर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. स्थानिक नागरिकांनी आता तालुका आणि जिल्हा प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून रस्ता तयार करावा आणि वीज खांब बसवावेत अशी जोरदार मागणी केली आहे.
पंचायतीत सांगून सांगून आम्हाला आता कंटाळा आला. पाच सहा वर्ष आम्ही आता किचला वट असं सतरा येत्या येत्यात आणि वट सांगून जाते. तर आता वट आठ दिवसात येता, आठ दिवसात वट आज पाच सात आठ वर्ष गेली तर वट रस्ता आणि ह्या आमच्या गलीला वट खांब नाही ते. काहीतरी कृपया करून बघा जरा.